सावकर दळवी खजिनदार संपर्क साधा सावकर दळवी.
आणि ऋतुराज पाटील आणि कुबेर राजपूत अशा कुस्तीला सुरुवात होते.
कुस्ती सुरुवात होत्या. किती नंबर? सत्तर. आदित्य तांबेकर हातवरती कर. हरी सरपंच त्यांचा चिरंजीव आहे तो. अरविंद भाऊ तांबेकर हरिपूर नगरीचे नेते यांचा चिरंजीव आहे तो.
शिवराज
आणि संकेत अलकुंटे मेरा अशी कुस्ती सुरुवात होत्या.
हॅलो, शिरोळ तालुका मराठा मंडळाचे अध्यक्ष
शिवराज सुतार
आमचे शिरोळ तालुका मराठा मंडळ अध्यक्ष.
आणि.
तांबेकर पैलवान लढतोय. हरिपूरला कुस्त्या चालू झाल्या नाही, मध्यंतरी हरिपूरला कुस्त्या थांबल्या होत्या. अरविंद भाऊनी मनावर घेतलं आणि कुस्त्या चालू झाल्या हरिपूरला. त्यांचा चिरंजीव आदित्य हात वरती कर.
ओ वस्ताद.
भोसले शाळा सांगली ऑल इंडिया चॅम्पियन संपा त्या सावळेकरांचा पट्टा. आणि समोरचा इथं सोलापूरचा आहे. कुस्ती सुरुवात झालेली आहे.
हा हा.
हे हो हंडे पाटील तालीम सांगली कैलासवासी कोरगुण पाटलांचा पट्टा कुबेर.